महात्मा फुले पुण्यस्मरण व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महानिर्वाण दिनाच्या निमित्ताने विद्यानिकेतन कळमेवाडी येथे बालसभा संपन्न. बालसभेचा प्रारंभ अध्यक्षीय समारोप कुणाल राठोड यांनी केला, तर प्रास्ताविक नेहा बिगेवाड, सुरेख सूत्रसंचलन अंकिता श्रीरामे, तर आभार संकेत कणारे यांनी मानले. या कार्यक्रमाला शाळेचे प्राचार्य अंकुश गायकवाड, सांस्कृतिक विभाग प्रमुख यशवंत बोडकेसर, परीक्षा विभाग प्रमुख चंद्रकांत गायकवाड, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी माधव जंगमवाड, राजूरकर.
माझे नाव अंजली चांदणे. मी आज तुम्हाला श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे ही माझी नम्र विनंती. मित्रांनो, ते दिवस फार धावपळीचे होते. शहाजी युद्धात गुंतले असताना त्यांच्या पत्नी म्हणजे जिजाबाई जिजाबाईने फाल्गुन वैद्य तृतीय म्हणजे सोळाशे तीसला एका सुंदर बाळास जन्म दिला. त्या बाळाचे नाव शिवाजी ठेवण्यात आले. शिवाजीचे सहा वर्ष धावपळीतच गेले होते. त्यांची आई जिजाबाई त्यांना रामाच्या, कृष्णाच्या, भीमाच्या व साधू संतांच्या गोष्टी सांगत असे. वयाच्या बाराव्या वर्षी जिजाबाईने त्यांना राज्यकारभार कसा चालवायचा, शत्रूशी युद्ध कसे करावे हे शिकवले होते. धन्यवाद.